manpa प्रशासन स्वच्छ parbhani सुंदर parbhaniचा असा नारा देत आहे, मात्र या नाऱ्याचा manpa प्रशासनास विसर पडला आहे की काय असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. आपण आज parbhani शहरातील apna cornar या भागात आहोत. येथे अक्षरशः कचऱ्याचे ढिगारं जमलेले आहेत. या ढिगारात मच्छर व डासांचे प्रमाण वाढलेले आहे व येथे जनावर चरल्याचे आपल्याला प्रकार दिसत आहे, जेणेकरून येथे दुर्गंधी व ये जा करणाऱ्या नागरिकांना अत्यंत त्रास होत आहे. या सर्व बाबींचा manpa प्रशासन दुर्लक्ष करत आहे, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. त्यासोबत parbhani जिल्ह्यातील डिजिटल मीडिया परिषदेचे काही पत्रकार, वरिष्ठ पत्रकार बंधू आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की manpa प्रशासनाला या कचऱ्यासंदर्भात विसर पडला आहे की काय. तर काय म्हणणं आहे आपलं, काय काय?
नमस्कार, मी राहुल वेवाळ, डिजिटल मीडियाचा महानगर अध्यक्ष आहे. मला सांगायला खूप शोकांतिका वाटते की आपण पाहत आहे हे कचरा किती आणि ऐन मार्केटमध्ये हा कचरा आहे. parbhani शहर महानगरपालिका सतत सांगत असते की स्वच्छ parbhani, सुंदर parbhani. मग सुंदर parbhani ही आहे का? आता जेमतेम माझ्यामध्ये 5 ते 6 दिवस झाला हा कचरा इथे दिसत आहे. ते जनावरं खुल्यामध्ये दिसत आहे. पूर्ण बघता इतक्या घाणेरडापणा झालेला आहे इथे. हे आजूबाजूला आपला हा मुख्य रहदारीचा रस्ता आहे, येणारे जाणारे आहेत आणि यामुळे आता पावसाळा सुरू आहे. मोठ्या जोरात पाऊस झाला तर अजून यामध्ये आरोग्य धोक्यात नागरिकांच्या येऊ शकते. मला एवढंच parbhani शहर महानगरपालिका प्रशासनाला विनंती करायची आहे की याकडे आपण दुर्लक्ष करू नका आणि घंटागाडी आहे, मोठे वाहन आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्ही हा कचरा घेऊन जाऊ शकता. जर हीच अवस्था राहिली, अशीच अवस्था राहिली तर अजून आरोग्याची, नागरिकांच्या आरोग्याशी धोका आहे आणि त्याच्याशी खेळत आहे असं मला manpa प्रशासनाला म्हणायचं आहे.
आपल्यासोबत या परिसरातील काही स्थानिक दुकानदार व काही इथलचे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की त्यांना किती त्रास होत आहे, काय प्रॉब्लेम होत आहे.
कब से है ये कचरा?
कब से?
हाँ, 8 दिन से सर
8 दिन से. आपको क्या प्रॉब्लम हो रही है?
ये पूरा वास आ रहा है यहाँ पर. हाँ, कचरा गाड़ी नहीं आ रही टाइम पर.
आप क्या करते हैं?
ये फ्रूट का गाड़ा लगता है हमारा बाजू में. हम अच्छी जगह.
हम मामू भी है हमारे साथ, इन मामू से भी आप जान के लेंगे.
देखो, यहाँ पे कचरे की बहुत ये है, बहुत परेशानी हो रही है कचरे की। और इतना रोड पे कचरा आ रहा है, पूछने की बात नहीं। और इतनी बात छूट रही है कि उसकी इंतहा नहीं है। और पाथरी रोड को जो मंडी है उसके अंदर से 3-4 महीने से कचरा नहीं उठ रहा। 4 महीने हो रहे पाथरी रोड पे जो मंडी है होलसेल में, वहाँ का वॉचमैन है। और पाथरी रोड की जो मंडी है वहाँ से कम से कम 5-6 महीने से कचरा नहीं उठ रहा। इतनी बास है गोभी की, पत्ते की, टमाटर की। हाँ, पाथरी रोड पे जो मंडी है उसमें कचरा नहीं उठ रहा है और 4-5 महीने से वहाँ पे कचरा नहीं उठ रहा है। ये यहाँ का कचरा बहुत है, कितना कचरा है। ये एरिया है, ये बम्बे होटल के सामने apna cornar और पाथरी रोड।
आज आपण इथे नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत हेही जाणून घेतलेल्या आहेत. या संदर्भात व अशा अनेक प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी janhit update नेहमी प्रयत्न करणार आहे. जनहित अपडेटसाठी मी शेख azar, parbhani.